नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक्झाम पॅराडाईज या ऑनलाईन YouTube चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, याच्यापूर्वी आपण एक पार्ट टक्केवारीचा अपलोड केलेला आहे. आजचा आपला दुसरा पार्ट आहे. त्याच्यामध्ये आपण पहिले 5 टाईप आपण क्लिअर केले होते. आज आपण 6वा टाईप पाहणार आहोत. थोडासा ॲडव्हान्स लेवलचा हा टॉपिक असेल विद्यार्थी मित्रांनो, जे की आपण आजच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण हे क्लिअर करणार आहोत अतिशय शॉर्टकट पद्धतीमध्ये. ओके, चला पहिलं गणित तुमच्यासमोर आहे. 6व्या टाईपमधलं पहिलं गणित, 500चे 7% म्हणजे 700चे किती टक्के, अशा पद्धतीचा प्रश्न आला. आणि लक्ष द्या, इथं म्हणजे दिलेलं आहे, म्हणजेच्या इकडे एक टक्केवारीचं चिन्ह आहे आणि इकडे एक टक्केवारीचं चिन्ह आहे. तर काय करायचं, काही टेन्शन नाही घ्यायचं, सरळ सरळ मांडणी करायची. 500 गुणिला 7 भागीला 700. ओके, इथं हे कट झाले 2 0, इथं 2 0 कट झाले, हे 7 कट झाले, हे 7 कट झाले, उरलं किती, फक्त 5. तर 5 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. पहा काय केलं आपण, हे म्हणजेच्या बाजूचे दोन्ही टक्केवारीचे चिन्ह आपण काढून टाकले. ओके, कारण हे चिन्ह कट, ते चिन्ह कट, फक्त हे 500 चे चे म्हटल्यावर काय गुणाकार 7%, हे डायरेक्ट 700 काय केले आपण भागाकारात घेतले आणि भाग तोडला तर उत्तर आलं आपलं 5. अशा पद्धतीने आपल्याला सोडवावं लागते अतिशय कमी वेळामध्ये. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 6व्या टाईपमधला दुसरा गणित आपण पाहणार आहोत. 8000चे 40% म्हणजे 800चे किती टक्के, तशाच पद्धतीचं गणित आहे. म्हणजेच्या पलीकडे दोन आपल्याला टक्केवारीचे चिन्ह दिले, हे डायरेक्ट कट होतात. तर काय करायचं, हे 8000 चे म्हटल्यावर गुणाकार 40, ओके, आणि हे 800 भागाकारात घ्यायचे. ओके, हे 800 भागाकारात, तर लक्ष द्या, हे 2 0 कट, हे 2 0 कट, हे 8 1 8, 8 1 8, हे 0 कट केला वर लिहिला. लक्ष द्या, मग 10 गुणिला 40 म्हणजे किती होते, हे 2 शून्याचे 2 0, 4 1 4, म्हणजे 400 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, टाईप क्रमांक 7 आपण पाहणार आहोत. टाईप थोडा चेंज झालेला आहे, कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं चेक करा. एक्स चे 20% बरोबर 800चे 5%, तर एक्स ची किंमत आपल्याला काढायची आहे. एक्स चे 20%. आता काय करायचं, या बरोबरच्या चिन्हाच्या इकडं हे टक्केवारीचं चिन्ह आहे, हे टक्केवारीचं चिन्ह आहे, हे दोन्ही कट होतील. तर काय करायचं, सरळ सरळ हे 800 चे म्हणजे 800 चे म्हटल्यावर गुणाकार 5 आणि हे 20 डायरेक्ट छेदात घ्यायचे. हे 20 काय करायचे, डायरेक्ट छेदात. तर लक्ष द्या, 20 1 20, 20 चोक 80, सर्व काही कटलेलं आहे, 0 कट केला, इथं लिहिला, म्हणजे 40 गुणाकारात 5.
मग 0 0, 4 पंच 20, म्हणजेच 200 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सातव्यामधला दुसरा गणित पाहणार आहोत. टाईप क्रमांक 7 मधला दुसरा गणित, एक्स चे 30% बरोबर 1200 चे 40%. तशाच पद्धतीने सोडवायचं हे 1200 चे म्हटल्यावर गुणाकार 40, छेदात हे
छेदात 30 घ्यायचे. पहा आता काय करायचं, हे 0 कट, हे 0 कट. ओके, आता भाग जात असेल तर 3 1 3, 3 चौक 12. ओके, हे 0 कट केला, वर लिहिला. आता पहा 2 0 2 0, 4 चौक 16. हे आता लक्ष द्या, ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला हे प्रश्न सोडवावे लागते. अतिशय कमी वेळामध्ये हे प्रश्न सोडवण्याची आपल्याला प्रॅक्टिस असायला पाहिजेत. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो टाईप क्रमांक 8 हे आपण पाहणार आहोत. पहा टाईप क्रमांक 8 मधलं पहिलं गणित, 4/7 चे 28% बरोबर किती? अशा पद्धतीच्या प्रश्नाला सोडवण्यासाठी पहा काय करायचं, 4 छेदात 7 लिहून घेतले, चे म्हटल्यावर गुणाकार 28 छेदात 100, हे टक्केवारी चिन्ह म्हटले काय, छेदात 100 घेणे. आता जिथं जिथं भाग जात असेल विद्यार्थी मित्रांनो तिथे तिथं भाग द्यायचा. 7 1 7, 7 चौक 28. आता लक्ष द्या, भाग देत बसायचं नाही. 4 चौक 16 घ्या, 4 गुणिला 4, भाग देत बसण्यामध्ये वेळ नाही घालायचा. 4 चौक 16 आणि छेदात घेतले आपण 100. ओके, आता काय करायचं, हे 2 शून्य आहेत. ओके, 2 शून्याशी डायरेक्ट आपण 16 घेतले 2 शून्याला आणि 1 उरलेला आहे. याच्यानंतर काय उरला, आता 1 उरलेला आहे, तर इथं पॉईंट द्यायचा आणि 0 लिहायचं. अशा पद्धतीनं आपल्याला ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. कमी वेळामध्ये आपल्याला हे सोडवायचं आहे. आता टाईप क्रमांक 8 मधलं दुसरं गणित आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, तशाच पद्धतीनं सोडवायचं आहे. 8/9 चे 63% बरोबर किती? 8/9 चे म्हटल्यावर गुणाकार 63% टक्के छेदात 100 घेतो. ओके, आता जिथे जिथं भाग जाते तिथे तिथं भाग द्या. 9 1 9, 9 7 63. आता भाग देत बसवू नका. काय करायचं आहे, 7 8 56 घ्या आणि छेदात घ्या उरलेले 100. ओके, आता काय करायचं, तर हे 2 शून्य आहे तिथं 56 लिहून घ्या. हे 2 शून्याची जागा आपण 56 लिहिलं आणि उरला किती, 1 उरलेला आहे. 1 उरला तर पॉईंट द्यायचा आणि तिथं काय करायचं, एक शून्य वाढवायचा, म्हणजे 0.56 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. इतक्या शॉर्टकट पद्धतीमध्ये आपल्याला हे सोडवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कमी वेळ असतं आणि आपल्याला या प्रश्नाचा ॲक्युरेट आन्सर सोडवण्यासाठी हीच पद्धत अतिशय सोपी आहे.
आता विद्यार्थी मित्रांनो टाईप क्रमांक 9 हे आपण पाहणार आहोत. पहा टाईप क्रमांक 9, टाईप क्रमांक 9 मधलं पहिलं गणित 32 छेदात 5% हे दशांश अपूर्णांकात कसे लिहाल हे प्रश्न आहे. अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारतात. काय करायचं पहा, 32 छेदात 5 घेतले, टक्केवारीचं चिन्ह म्हणजे छेदात 100 गुणाकारात किती येते 100 येत असते. तर काय करायचं, 32 लिहून घ्यायचे, ओके, आणि छेदात 5 गुणिला 100 म्हणजेच 500. ओके, 500 आलं. आता याला आपण 10, 100, 1000 अशा पटीत करू शकतो. तर मग याला 1000 करू शकतो आपण. तर काय करायचं, याला 1000 करण्यासाठी याला गुणायचं आपण 2ने, याला 2ने गुणायचं. तर खालच्याला जर आपण 2ने गुणलं तर वरच्याला सुद्धा आपण कितीने गुणणार, 2ने गुणणार, म्हणजे 32 दोन्ही 64. ओके, आणि छेदात घेतलं 500 दोन्ही 1000. ओके, आता या प्रश्नाला सोडवण्यासाठी आपण काय करणार आहोत पहा. या प्रश्नाला सोडवण्यासाठी 64 घेतले, लिहून घेतले आपण. ओके, आता हे 2 शून्याच्या जागेवर आपण 64 लिहिले, उरलं किती 1 शून्य, हे शून्य देऊन टाका लेफ्ट साईडला, आणि उरली किती आता संख्या, एक संख्या उरलेली आहे 1. तर त्याच्यासाठी काय करायचं, 0 पॉईंट देऊन टाकायचा. ओके, पॉईंटच्या नंतर 0 देऊन टाकायचा. ओके, ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. आता विद्यार्थी मित्रांनो नवव्या टाईपमधलं दुसरं गणित पाहणार आहोत आपण. 8 छेदात 25% हे दशांश अपूर्णांकात कसे लिहाल अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला नेहमी एक्झाममध्ये विचारला जातो. तर त्याला सोडवण्याची ट्रिक याच्यापूर्वी आपण पाहिलेली आहे, त्याच पद्धतीनं आपल्याला याही प्रश्नाला सोडवायचं आहे. ओके, काय करायचं पहा, 8 छेदात 25 घेतले. आता टक्केवारीचं चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे इथं काय करायचं आपण डायरेक्ट 100 गुणायचं, म्हणजे झाले इथं 2500 आपण केले, बरोबर आहे. तर आता याला आपण 1000च्या पटीत करू शकतो, म्हणजे 25ला 4ने गुणलं आपण तर त्याला 10,000 करू शकतो. म्हणजे आपल्याला करत असताना काय कशा पद्धतीने करणार, 10, 100, 1000, 10,000 अशा पद्धतीत करावं लागते. तर याला आपण 4ने गुणलं तर वरच्यालाही 4ने गुणायचं. ओके, मग 25 चौक 100, तर 8 चौक 32 घेतले आपण, 25 चौक 100 आणि हे 2 शून्याशी 2 शून्य अशा पद्धतीनं आपल्याला हे सोडवायचं आहे. म्हणजेच आता पहा, हे 2 शून्याशी आपण 32 लिहून घेतले. आता ह्या 2 शून्याशी आपण काय केलं, 32 लिहिले. आता उरले किती, 2 शून्य उरलेले आहेत. तर 2 शून्य त्याच्या लेफ्ट साईडला द्यायचे आणि एक संख्या उरलेली आहे. आता एकसाठी आपण एक पॉईंट देऊन 0 वाढवायचा. ओके, मग ऑप्शन क्रमांक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं आपल्याला या प्रश्नाला सोडवायचं होतं. अतिशय कमी वेळामध्ये या प्रश्नाला सोडवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो आपण समोरचे गणित पाहणार आहोत. टाईप क्रमांक 10वा हा पाहणार आहोत. टाईप क्रमांक 10व्यामधला पहिला प्रश्न, 50 टक्के चे 50% बरोबर किती? कशा पद्धतीने सोडवायचं? 50 घेतले, टक्के म्हणजे काय छेदात 100, छेदात 100 घेतले, चे म्हटल्यावर गुणाकार, 50% म्हटल्यावर छेदात 100. आता जिथं काटछाट होते तिथं काटछाट करायची. हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट. आता पहा डायरेक्ट काय करायचं, 5 गुणिला 5, पाचा पाचा 25 घेतले. आता छेदात काय उरलं होतं आपल्या, छेदात उरलेलं आहे 100. ओके, तर आता याला सोडत असताना 25 लिहून घेतले आणि हे 2 शून्यच्या जागेवर आपण 25 लिहिले आणि एक उरलेला आहे तर पॉईंट देऊन 0 घेतलं. ऑप्शन क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला कमी वेळामध्ये या प्रश्नाला सोडवायचं होतं. ओके, समजलं तुम्हाला इथपर्यंत काही प्रॉब्लेम? चला आता त्याच्यामध्ये शेवटचं गणित राहिलेलं आहे, टाईप क्रमांक 10मधलं दुसरं गणित. ओके, पहा कशा पद्धतीने सोडवायचं आहे. तर 40% 40%चे 50% बरोबर किती? मग 40% म्हटल्यावर छेदात 100, चे म्हटल्यावर गुणाकार आणि 50% टक्के म्हटल्यावर छेदात 100. जिथं काटछाट होते तिथं काटछाट करायची. हे शून्य कट, हे शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट. आता पहा भागत बसायचं नाही, भागत बसायचं नाही, डायरेक्ट काय करायचं, 5 चोक 20, 5 चोक 20 करायचं विद्यार्थी मित्रांनो तिथं, म्हणजे 4 पंच 20 केलं. ओके, त्याच्यानंतर छेदात 100. आता इथं भाग जातो, परंतु आपण भाग न देता काय करायचं, भाग <clears throat> न देता काय करायचं, इथं एक मिनटं भाग गेला तर देऊन टाकू आपण. 20 1 20, 20 5 100, 1 छेदात 5. आता लक्ष द्या काय करायचं, तर याला आपल्याला दशांश अपूर्णांकात उत्तर दिलेलं आहे. इथंच उत्तर आपलं संपलं होतं, परंतु आपल्याला ऑप्शनमध्ये दशांश अपूर्णांक आहे. याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी 2 ने गुणू, म्हणजे 5 दोन्ही 10 आणि खाली जर 2 ने गुणलं तर वरही 2 ने आपण गुणणार आहोत. मग कशा पद्धतीने सोडवणार, बे एक बे आणि छेदात काय केलं 5 दोन्ही 10. ओके, मग आता 0.2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. मग हे 2 लिहिले शून्यासाठी आणि 1साठी लिहिलं 0.2. ओके, हे ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो परत एकदा समजून सांगतो, इथं काय केलेलं आहे आपण 5ला 10च्या पटीत करण्यासाठी आपण 2 ने गुणलेलं आहे, कारण ऑप्शन आपल्याला दिलेलं होते पॉईंटमध्ये. ओके, तर याला सोडवण्यासाठी आपण काय केलेलं आहे लक्ष द्या, परत एकदा समजून सांगतो मी तुम्हाला. याला सोडवण्यासाठी आपण या 5ला 2 ने गुणलं तर खाली 2ला गुणलं तर वरीसुद्धा 2ला गुणलेलं आहे, तर उत्तर काय आलं होतं आपलं 2 छेदात 10. तर पॉईंटमध्ये उत्तर आणण्यासाठी आपण काय केलेलं आहे, तर या प्रश्नाला आपण दशांश अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी अशा पद्धतीचा उपयोग केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.